हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं स्वागत करते. शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. तर चला, मी आज तुमच्यासोबत माझा डेली डेली routine शेअर करणार आहे आणि त्याच आज मी त्याच्यामध्ये काय काय बनवणार आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक सांगते, चॅनलला हाईप करायला विसरू नका. आणि चॅनलवर प्रथमच येत असाल किंवा कोणाच्या समोर चुकून जरी व्हिडिओ आला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, इथं जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू आणि आपल्या काम प पटापट आवरू. तर तुम्ही इथं बघू शकता, मी तर सकाळी उठलेली आहे, चहा वगैरे झाला. सगळ्यात आधी आता मला भांडी वगैरे घासून घ्यायची, कारण की किचनवरती पसारा म्हटलं ना डायरेक्ट माझं डोकंच काम करत नाही. कोणती वस्तू कुठे ठेवायची, काय करायची, कसं करायची, कोणती वस्तू कधी लागेल सांगता येत नाही. तर ही जी काही माझी भांडी पडलेली होती तर म्हटलं सगळ्यात आधी या भांड्यांपासून सु सुरुवात करू. तर आता इथं बघू शकता, जेवढे काही भांडी होती मी सगळ्या टोपल्यामध्ये एकत्र करून ठेवले आणि सर्व आता त्या भांड्यांचं खरकटं जे काही पाणी होतं ना ते मस्तपैकी सगळं व्यवस्थित काढून घेतलं, जेणेकरून म्हणजे आपल्याला घासताना त्रास नाही होणार किंवा असं म्हणजे खराब नाही होणार जास्त. तर तुम्ही इथं बघू शकता, सर्व पाणी वगैरे काढून घेतलं. आता हे जो काही टप होता या टपाला खूप तेलकट लागलेलं होतं, तर या टपाला पण हात मारून घेतला आणि ते बेसिंगमधलं पाणी जात नव्हतं लवकर. तर मग मी दोन ते तीन मिनटं त्या पाण्यासाठी दिले आणि त्याच्यानंतर हे सर्व भांडी वगैरे घासून घेतले. मग आता ही भांडी वगैरे मस्त क्लीन वगैरे करून घेते आणि पूर्ण संपूर्ण किचन पण मला व्यवस्थित असं क्लीन वगैरे करायचं आहे, कारण की कसं दोन चार दिवस झाले की त्या पाण्याची शिंतोडे किंवा काय कधी कधी आपण घाईघाईमध्ये असं काम करून जातो तर ते तसंच राहतं. तसे ते मी रोज क्लीन करत असते, पण आता कसं एखाद्या वेळेस थकवा, एखाद्या वेळेस कधीतरी हे नाही का थोडं हार्मोन चेंज वगैरे होतात, तर सर्व आपलं जे काही असतं पूर्ण रुटीन ते बदलून जातं. तर आता एवढा दिवस त्या पिल्लून मुलांना सुट्ट्या होत्या तर निवांत आणि बिंदास चालू होतं, पण इथं माझं काही निवांत बिंदास नव्हतं. मी माझा जॉब कंटिन्यू करत होते. तीन साडेतीन महिन्यापासून कंटिन्यू मी जॉबवरती आहे. एकही दिवस मला मी घरी नव्हते, सुट्टी नसायची मला. तर त्याच्यामुळे थोडा घरामध्ये पसाऱ्याचा गोंधळ झालेला होता आणि तसे मी अधूनमधून त्याला हात मारतच होते, पण कसं राहतं, एक निवांत आवरणं आणि गोंधळामध्ये आवरणं म्हणजे हे वेगळंच असतं ना, बरोबर आहे. तर म्हटलं चला आता वेळातून वेळ काढलेलाच आहे तर सोक्ष मोक्ष लावायलाच पाहिजे. तर तुम्ही इथं बघू शकता, मस्तपैकी झटपट पटपट सर्व भांडी वगैरे घासून घेतली आणि इथं जे काही बाजूचं एक कडप्पा आहे तिथे पण मस्त पूर्ण जे काही खरकटं वगैरे पाणी वगैरे काढलेलं होतं ते पण वगैरे एका कॅरी बॅगमध्ये भरून घेतलं आणि तिथला पण कडप्पा स्वच्छ करून घेतला. आणि नंतर जी काही घासलेली भांडी आहे ती इथे एका साईडला ठेवून द्यायची. नंतर बाकीचा जो काही एका साईडचा कडप्पा आहे तो आपल्याला कामी येईल. एका कडप्प्यावरती पाण्याची बाटली ठेवलेली आहे, त्या पाण्याच्या बाटलीला पण मला हात मारायचा आहे, पण काय करू, मुहूर्तच लागत नाही आहे.
ते इथं बघू शकता मस्तपैकी भांडे वगैरे घासून झालेली आहे. किचन पण थोडंपैकी साफ केलेलं आहे आणि थोडंसं किचनची स्टाईल वगैरे पण घासायची आहे, जेणेकरून म्हणजे थोडंसं आपल्या डोळ्यांना पण सुंदर दिसतं आणि असं ॲक्टिव्ह म्हणजे पॉझिटिव्हिटी येते थोडं क्लीन वगैरे असलं की, बरोबर आहे ना. ते इथे खिडकीमध्ये पण भरपूर अशी धूळ वगैरे झालेली होती, खूप असं म्हणजे थोडं हे, म्हणून मग म्हटलं थोडं आवरू. तर त्यालाच मला एक ते दीड तास गेला आहे, जवळजवळ दोन तास त्या त्यालाच गेले. नऊ वाजेपासून भांडे घासायला लागली होती मी, एक ते दीड तास त्यालाच लागला. त्या त्याच्यानंतर मग इथे कांद्याची पेस्ट वगैरे काढून ठेवलेली होती आणि इथे एका साईडला ना फ्लावर उकडायला टाकलेली. कांद्याची पेस्ट परतेपर्यंत इथं फ्लावर उ उकळून होऊन जातं. नंतर मग फ्लावर उकळल्यावरती त्याच्यात आपला काय जो काही मसाला असतो तो ॲड करून तिच्यात भाजी वगैरे बनवून घेऊ. तर तुम्ही इथं बघू शकता मी मस्तपैकी पेस्ट वगैरे परतायला टाकलेली आहे आणि आज तुमच्यासोबत एक सुपर आणि एक मस्त नाश्ता शेअर करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथं जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. पहिले तर सुरुवात केलेलीच आहे मी. ते इथं बघू शकता मी तुम्हाला मुगाच्या डाळीपासून किती वेगळंच बनवणार आहे. आणि खूप दिवसानंतर आज मी माझ्या पिल्लूसाठी ना काहीतरी स्पेशल बनवणार आहे. असं मी अधूनमधून बनवायचीच, पण कसं थोडं पर्सनली म्हटल्यावर थोडं वेगळंच फील येतं ना. तर आता इथे मी थोड्या दिवस ना ब्रेक घेतलेला आहे कामामधून, कारण की खूप असं हेक्टिक पण होत होतं, खूप चिडचिडपणा पण होत होता. पण काय करणार, आता ड्युटी म्हटल्यावर करावीच लागणार ना. ते इथं बघू शकता मुगाची डाळ भिजवलेली होती संध्याकाळी, तर आता इथं मस्तपैकी भिजलेली. तर आता ह्या मुगाच्या डाळीची आपल्याला पेस्ट काढायची आणि या मुगाच्या डाळीपासून मी काय बनवणार आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला इथं बघू शकता मी आता मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेली आहे आणि त्या आणि नंतर तिची मस्त बारीक पेस्ट वगैरे करते. तर इथं बघू शकता मी पेस्ट वगैरे करून घेतलेली आणि हिच्यामध्ये मी काय काय ॲड करणार तुम्हाला सांगते. तर ह्या मुगाच्या डाळीसोबत एक नाश्ता म्हणजे थोडी चटणी पण बनवायची आपल्याला. तर ती चटणी कशासाठी उपयोगी येणार आहे ते पण नक्की बघा. ते इथं बघू शकता मी एक कांदा कापलेला आहे, दोन तीन टोमॅटो कापलेले आहे आणि याची पण मस्त पेस्ट वगैरे करून घ्यायची. तिच्यामध्ये अद्रकचा तुकडा, मिरच्या, जिरं टाकून आपलं मिक्सरला वाटून घ्यायची. माझ्याकडं अद्रक नव्हती, मी फक्त मिरची कांदा टाकला आणि पेस्ट बनवून घेतली. तर आता इथे बघू शकते कढई घेतलेली आहे, तिच्यामध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही स्टीलची चाळणी वगैरे घ्या, पण ऐन वेळेवर मा माझी चाळणी कुठे हरवली काय माहिती, मला भेटलीच नाही. मी खूप शोधली खूप शोधली, शेवटी म्हटलं ही कढई ता म्हणजे हे ताट कढईमध्ये उलटं मारू, म्हणजे आपण हे करू म्हटलं उलटं फालतं मारू, पण म्हटलं हे तर काही बसणार नाही. त्याच्यानंतर मग ते ॲपे पात्र असतं, म्हटलं त्याच्यामध्ये बनवू, पण म्हटलं आपल्याला याची फक्त उक आपल्या हे काढायची म्हटलं थोडीशी हे काढायची आपल्याला कांद्याला उकड काढायची. म्हटलं उकड काढण्यासाठी ते पटकन वा वाफ धरली पाहिजे ताटाने किंवा चाळणीने. चाळणी तर काही भेटत नव्हती. मग मी शेवटी एक पर्याय काढला. म्हटलं आता जे काही आपलं जेवण करायचं ताट असतं ना त्याच ता त्याच परातीला तेल लावायचं आणि त्याच्यामध्येच थोडं थोडं चम्मचने टाकायचं, जसं की ते व्हिडिओ दाखवलं होतं ना त्यांनी की असं असं करायचं. मग मी तसंच एकदा डोक्यात घेतलं आणि तुम्हाला दाखवते इथं. तर तुम्ही इथं बघू शकता इथं जे काही इडली पात्रामध्ये पण तेल टाकलेलं होतं, म्हटलं ते वाया घालूस तर बघते म्हटलं थोडंसं ट्राय करून जमलं तर जमलं. तर इथं बघू शकता एका साईडला आपे पात्रामध्ये पण ते लावून दिलेलं आहे. आणि इथं बघू शकता किती राडा झालेला आहे माझ्या किचनवर. आणि इथं आता पिल्लूचा स्कूलला जायचा वेळसुद्धा होत होता. ते इथं बघू शकता किती मस्त झालेले आहे ते. आणि इथे गडबड झाली माहिती का, ज्यावेळेस मी हे सगळं चमच्याने टाकून प्लेट कढईमध्ये ठेवत होती ना, तर हाताला तेल असल्यामुळे ना डायरेक्ट ताट ते हा म्हणजे हातातून पडलं खाली आणि थोडंसं पाणी अंगावरती उडालं. असं कधी कधी गडबडीमध्ये अशी रिकामी कामं होऊन जातात. बरं झालं पूर्ण हातावरती कढईचं पाणी नाही उलटलं, नाही तर करायला जात होती काही झालं असतं काही. तर काहीतरी देवाचीच कृपा. तर आज होता बुधवार, तर पिल्लूसोबत मस्त नाश्ता वगैरे होऊन जाईल. तर हे असे छोटे छोटे आपल्याला म्हणजे छोटे छोटे गोल गोल आपल्याला पेढ्यासारखे बनवायचे ते मुगाचे. आणि नंतर आता जे काही आपण कांदे टमाट्याची प्युरी बनवलेली तिला पण आपल्याला तडका मारायचा आहे. तर ती पण कांद्याची पेस्ट मस्तपैकी अशी फोडणी मारून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता इथं तेल वगैरे टाकलेलं आहे, जिरं टाकलं आणि जे काही कांद्याची प्युरी काढलेली होती कांदा टोमॅटो मिरचीची ती मस्तपैकी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि मस्तपैकी बघू शकता सर्व टोमॅटोची प्युरी छान अशी कोरडी झालेली आहे. जेवढं काही पाणी होतं तेवढं सुक्कं झालेलं आहे. आणि पूर्ण याचं तेल तेल बाजूला होत आहे माल म्हणजे आपलं प्युरीपासून. ते इथं बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर मग तिच्यात आपल्याला टाकायचं आहे, समोर सांगणारच आहे मी काय काय टाकणार आहे ते तर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक वाटीभर केचप, त्याच्यासाठी लागणारे केचप, थोडंसं लागलं तर लाल तिखट टाका, नाहीतर लाल तिखट स्किप पण केलं तरी चालेल. इथं आपण ऑलरेडी प्युरी बनवताना दोन ते तीन चार पाच मिरच्या टाकलेल्या आहे. तर छोट्या मुलांना करताय तर मिरची वगैरे नाही जर टाकली जास्त तरी चालते. नंतर आता टोमॅटोची आपल्याला केचप टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि थोडीशी साखर पण टाकायची आहे. त्याच्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. आणि नंतर आता जे काही आपण बनवलेले आहे असे चम्मचच्या साईजाने प्लेटमध्ये ठेवून त्या ते सगळे उकड झालेली आपल्या याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. आणि अशापैकी मस्त आणि टेस्टी मुगाचे वडे तुम्हाला कसे वाटले मुगाचे उकड काढलेली वडे तुम्हाला कशी वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. तर एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करा नक्की आणि व्हिडिओ जास्तीत जास्त हाईप करत चला. तर चला भेटूच अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आता नाश्ता बनवला, जेवण बनवलं, जेवण केलं. त्याच्यानंतर भरपूर असे कपडे होते, ते पण कपडे धुवून घेतलेले आहे. आणि तर अशा प्रकारे मी माझा आजचा संपूर्ण दिवस संपवलेला आहे. तर परत एकदा एडिटिंग करताना जर काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर काही व्हिडिओमध्ये काही बदल करायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी तीन महिन्यानंतर माझ्या पिल्लूसाठी काहीतरी पर्स स्पेशल बनवलेलं आहे आणि माझा पिल्लू पण खूप एक्सायटेड होता की आज मम्मी काय करणार आहे. कसं असतं ना लेकरांचं. आणि मी जॉब करत असल्या कारणाने ना मला हे नव्हतं होत की मी काहीतरी बनवू शकेल, कारण की सकाळी दहाला जायचं, परत रात्री आठला यायचं, काम खूप लोडिंगचं असल्यामुळे खूप थकून जायचे मी. तर मला काहीही करायची इच्छा राहायची नाही. पण तसंही आम्ही जे काय असायचो सकाळचं तेच ॲड करून करून म्हणजे जेवण करून करून तसंच हे ॲडजस्टमेंट करायचो. पण आता म्हटलं चला वेळात वेळ काढून घरी आहे तर म्हटलं चला पिल्लूसाठी काहीतरी बनवू. त्याच्या आणि सगळं घरातच भेटलं. फक्त रवा वगैरे असतो ना तो आणलेला होता विकत आणि टोमॅटो नव्हते ते आणले होते. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता इथे दोन वहिनीभर कपडे आहे. हे कामं धामं असे असतात ना की बघायचं काम नाही, माणसाला सुचत देत नाही. त्याला भेटू नेक्स्ट व्हिडिओ. तर बाय.